नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
होळीनिमित्ताने सर्व कोळी बांधवांना, कोळी, आगरी, कुणबी, भंडारी यांना हार्दिक शुभेच्छा. येणारे दिवस एकविरा देवीच्या कृपेने त्यांचे सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीचे जाऊ दे, हीच एकविरा देवीला प्रार्थना. आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज कोळी बांधव आज मोठ्या प्रमाणामध्ये माहूल, मंडाळा, ट्रॉम्बे इत्यादी ठिकाणी सर्व कोळी लोक एकत्र येऊन बँड, ढोल, ताशाच्या गजरात होळीला वाजत गाजत आणि त्या वाजत गाजत जाऊन आणि त्यांचे आज निवेद घेऊन जातात. म्हणून आज सर्व कोळी लोक एकत्र आलेले आहेत. सर्व कोळी लोकांना एकत्र घेऊन आज आम्ही होळी साजरा करत असतो आहे. आणि मंडाळा या गावामध्ये आज त्यांची एक कमिटी माझ्याबरोबर बसली आणि त्यांच्या माझ्याबरोबर व्यथा मांडल्या आणि त्या व्यथेमध्ये फार चांगलं त्या लोकांनी मला सांगितलं की असं असं आमच्यावर अन्याय होतो आहे, BRC कंपनीने आमच्या लोकांवर अन्याय केलेला आहे आणि आम्हाला जागा जमीन न देता. पण आता कुठंतरी एक रोडचं तिथं काम चालू झालेलं आहे. तर माझं एकच निवेदन आहे की मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेब, मागच्या हप्त्यामध्ये मी त्यांना भेटून गेलेलो आहे, तर त्यांनी ताबडतोब लक्ष घालावं आणि कोळी समाजावर फार मोठा अन्याय होतो आहे आणि तिथल्या तिथल्या कोळी समाजावर जो अन्याय झालेला आहे तो तिथला समाज एकदम विखुरलेला आहे. म्हणून देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी ताबडतोब यांनी लक्ष घालावं. कारण तर अजितदादा पवारचं म्हणजे कोळी लोकांवर जास्त प्रेम आहे आणि दादा जेव्हा जेव्हा कोळी समाज त्यांच्याकडे जात असतात तेव्हा दादा त्यांना पहिला चाय पाणी देत असतात बंगल्यावर आणि त्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला फोन करतात आणि संबंधित अधिकाऱ्याला फोन करून प्रेमाने सांगत असतात. म्हणून आज कोळी समाजाला वाली कोणी नाही राहिला. आज कोळी समाज विखुरलेला आहे. म्हणून आता यापुढे देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमच्या एक महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब यांच्यावर मीटिंग घेऊन हा तोडगा काढावा. आणि ज्या ठिकाणी ट्रॉम्बे कोळीवाडा आहे, माहूल कोळीवाडा आहे, मंडाळा आहे, असे बरेच कोळीवाडे आहेत, इथं आमचा समाज फार विखुरलेला आहे, तर त्यांना न्याय द्यावा. कारण ते ज्या ज्या वेळेला महापालिका इलेक्शन आले आणि इलेक्शन आल्यानंतर त्यांना कोळी समाज दिसतो आहे, पण आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मच्छीमार सेलच्या माध्यमातून या आज मोठ्या प्रमाणात मोहीम घेतलेली आहे आणि ती मोहीम आम्ही अजितदादा यांच्या पाठीशी आम्ही कायम उभे राहणार आहे. आणि ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो ते प्रदेश अध्यक्ष तथा सुनील तटकरे साहेब आणि यांच्या माध्यमातून पण त्यांनी कोळी समाजावर फार मोठ्या प्रमाणात मदत करावी. येणाऱ्या दिवसामध्ये कोळी समाजाची एक ताबडतोब अजितदादांनी मिटिंग लावावी आणि त्या मिटिंगमध्ये ज्या गोष्टी ज्या घडल्या आहेत त्या अंमलात आणाव्या आणि त्या अंमलात आणून त्यांना न्याय द्यावा.